दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देतोय डाळ. उजेड पडला तिन्ही या ताळ, दीपले नेत्र दोन्ही या डोळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो जो रे बाळा जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो जो रे बाळा जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरसंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग. श्रीकृष्णावरती उधळी ती रंग, जो जो रे बाळा जो. श्रीकृष्णावरती उधळी ती रंग, जो जो रे बाळा जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान उठा. खारी खोबरे साखर वाटा, धर्म केला मी दावीस पेटा. आहेव नारीचे आहेर लुटा, जो जो रे बाळा जो. आहेव नारीचे आहेर लुटा, जो जो रे बाळा जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो जो रे बाळा जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो जो रे बाळा जो. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवाईने वेडीला वाडा. यशोदा मातेचा जीव थोडा थोडा, कृष्णा राधा कृष्णाला नाही नाही. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवाईने वेडीला वाडा. तान्या बाळाची दृष्टय काढा, जो जो रे बाळा जो. तान्या बाळाची दृष्टय काढा, जो जो रे बाळा जो. सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मला फुलाचा गजरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो जो रे बाळा जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो जो रे बाळा जो. सातव्या दिवशी सातवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल. चौ बाजूला चारही गोल, मधी चंदनाचे होईना मोल. कृष्ण मांडीवरी यशोदा डुल, जो जो रे बाळा जो. कृष्ण मांडीवरी यशोदा डुल, जो जो रे बाळा जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी 360. चुकून गेल्या पाण्याची वाट, मोहिनी टाकीली दावीस पेट. श्रीकृष्ण बाळाच्या जाऊ नई वाट, जो जो रे बाळा जो. श्रीकृष्ण बाळाच्या जाऊ नई वाट, जो जो रे बाळा जो.
नवव्या दिवशी नवतीचा पद, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो जो रे बाळा जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो जो रे बाळा जो. 10व्या दिवशी दहावीची रात्र, 33 कोटी देव मिळून येती. त्यांच्या मुखी चंदन ज्योती, उतरून टाकती माणिक मोती, जो जो रे बाळा जो. उतरून टाकती माणिक मोती, जो जो रे बाळा जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती झोपव घ्याल, मथुरा नगरीत देवकीचे हाल. श्रीकृष्णाच्या पताका लाल, जो जो रे बाळा जो. श्रीकृष्णाच्या पताका लाल, जो जो रे बाळा जो. 12व्या दिवशी 12 घरच्या नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी दोरी, पाळणा म्हणून हलवी सुंदरी, जो जो रे बाळा जो. पाळणा म्हणून हलवी सुंदरी, जो जो रे बाळा जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी. नाव ठेवावे कावन माळी, गवळणीमध्ये कृष्ण लावतो कळी, जो जो रे बाळा जो. गवळणीमध्ये कृष्ण लावतो कळी, जो जो रे बाळा जो. 14व्या दिवशी तोप गर्जती, शंकर पार्वती नदीवर येती. बाळाच्या नेत्रात काजळ घालती, जो जो रे बाळा जो. बाळाच्या नेत्रात काजळ घालती, जो जो रे बाळा जो. 15व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती झोपव घ्याल, मथुरा नगरीत देवकीचे हाल. श्रीकृष्णाच्या पताका लाल, जो जो रे बाळा जो. श्रीकृष्णाच्या पताका लाल, जो जो रे बाळा जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, तान्या बाळाला घातला साज. यशोदा मातेला झाला आनंद, पाळण्यावरती काढीला चंद्र, जो जो रे बाळा जो. पाळण्यावरती काढीला चंद्र, जो जो रे बाळा जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. कृष्णाच्या नावाने पाळणा गाईला, जो जो रे बाळा जो. कृष्णाच्या नावाने पाळणा गाईला, जो जो रे बाळा जो.